ऑडिट करायचं नाही आमच्या सहकाराच्या भाषेत, परंतु लेखकांनी पुस्तकातल्या दुसऱ्या प्रकरणामध्ये पान नंबर चौदावर मुख्यमंत्री महोदयांचं दरेगाव हे सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यामध्ये असं लिहिले, ते महाबळेश्वर तालुक्यामध्ये. पूर्वी ते पूर्वी महा जावळीमध्ये होतं, परंतु आत्ताच्या घडीला ते महाबळेश्वर. काय पालकमंत्री शंभूराज देसाई? बरोबर आहे. त्याच्यामुळं तो संदर्भ त्यांनी जरा बदलावा. मी कालच पुस्तकाची पीडीएफ कॉपी बघताना ते माझ्या ध्यानात आलं. त्याचबरोबर पुस्तकाच्या मुखपृष्ठावर शिंदे साहेबांचे गुरुवंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा फोटो हवा होता असं माझं मत आहे. त्याच्यामध्ये ते अधिक संयुक्तिक झालं असतं, ते त्यांनी टाकावं अशी माझी सूचना आहे. मी हे पुस्तक अजून संपूर्ण वाचलं नाही. संपूर्ण वाचून आणखीन काही सुधारणा करा माझ्या लक्षात आलं तर मी जरूर तशा प्रकारच्या सुधारणा त्यांना सुचवील.
हे पुस्तक या ठिकाणी निश्चितपणे तयार झालेलं आहे. आपल्यापैकी प्रत्येकाने ते वाचावं आणि लवकरच याची दुसरी आवृत्ती ज्यावेळेस निघेल त्यावेळी सहयोगी संपादक म्हणून ajit pawar साहेबांना देखील त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी घ्यावं एवढीच विनंती करतो.
अजितदादांनी मगाशी बाळासाहेबांचा आणि दिघे साहेबांचा उल्लेख केला. ढवळ सरांनी वरती नाही लिहि टाकले, पण आतमध्ये फोटो आहेत त्यांचे. ढवळ सर दुसऱ्या ह्याच्यामध्ये दादांचा उल्लेख जे हे केलंय ते बरोबर आठवण ठेवा दुसऱ्या आवृत्तीत. आणि देवेंद्रजींनी सांगितले काय ते लक्षात ठेवा, दादांना सोबत घ्या त्या पुस्तकात, कारण तुम्हाला जे माहीत नाही ते आता दादांना पण माहिती आहे ना माझ्याबद्दल, कारण आम्ही एकत्र काम करतोय.